नमस्कार मित्रांनो मी अमोल तलेकर बाय क्वालिफिकेशन बी एस सी अग्री सनेश कंपनीच्या माध्यमातून जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आपण आणले त्याचे हजारो शेतकऱ्यांनी खूप चांगले अनुभव घेतले तर त्याच्यामधलं मित्रांनो हे प्रोडक्ट आहे सनगार्ड तर हे सनगार्डचे जर आपण फायदे बघितले तर पहिला फायदा की हे मातीमधल्या हानिकारक पुरुषांचा समूह नायलट करतं त्यानंतर पाहिलं गेलं तर मातीमध्ये माती जो काडी कचरा आधीच्या पिकांचे जे औषध असतं तर ते सगळं कुजवल्यामुळं किंवा आदवड कुजलेलं शेणखत असतं तर हे कुजवल्यामुळं मातीचा सेंद्रियकर्म हा चांगल्यापैकी वाढतो त्यानंतर ही पांढऱ्या मुळेंची सशक्त जोमदार चांगली खाली वाढ झाल्यामुळं पीक चांगलं बहर बहरतं तुमचा खर्च कमी होतो आणि सशक्त पीक वाढल्यामुळं आपल्याला फायदा पण चांगल्यापैकी होतो तर ह्याच्यामध्ये जे कंटेंट आहेत मित्रांनो तर त्याच्यामध्ये काय आहे तर सुडो आणि ट्रायको तर हे कंटेंट एकदम जबरदस्त लेवलला काम करतं वेगवेगळ्या प्रकारचे भुरिया असेल करपा असेल डावणी असेल त्यानंतर मर असेल तर ह्या सगळ्या जीवाणुगार पासल ह्या सगळ्यांना मारायचं काम करतं तर प्रत्येक शेतकऱ्यांनी हे प्रोडक्ट जर आपण सॉइल केअर सोबत जर वापरलं तर रिझल्ट आपल्याला अजून चांगल्यापैकी येतात आणि आपलं पीक आणि जमीन जमिनीचं जे आरोग्य आहे ते, ते सुरक्षित राहतं